कधी पाण्यात शूट होतं, कधी थंडीमध्ये शूट होतं, कधी वाऱ्यात शूट होतं आणि जे लोकेशन होतं ते सुद्धा खानदेशमध्ये होतं. त्यामुळे भरपूर प्रचंड उन्हाळा, ऊन, तापमान आणि त्याच्यामध्ये आम्ही शूटिंग केलं. छान स्नुषा म्हणजे छान सुनबाई म्हणून जर आपल्याला कोणी म्हणजे त्यांचा आदर्श घ्यायचा असेल तर मी असं म्हणेन नक्कीच की महाराणी येसुराणी साहेब या एक बेस्ट स्नुषा होत्या.
आजकालच्या स्त्रिया खूप त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा, प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा खूप पुढे गेलेल्या आहेत आणि प्रत्येक स्त्री ही स्वतःमध्ये एक ताकद घेऊन, एक आत्मविश्वास घेऊनच जगतीये. पण त्यालाच एक काय म्हणतात, थोडासा पुश देण्याचा प्रयत्न, किंवा कधी कधी आपण आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा असं जरा निवांत होऊन जातो, मग आपल्याला अचानक लक्षात येतं की अरे नाही, माझी 4 कामं करायची राहिली आहेत. तो मला वाटतं हा एक जो पुश गरजेचा असतो तो ह्या चित्रपटामुळे मिळेल.
एक धमाल मराठी मूवी येतोय ज्यात अनेक दिग्गज कलाकारांची मांदियाळी बघायला मिळणार आहे. स्मार्ट सुनबाई असं या चित्रपटाचं नाव आहे. चला तर मग बघूया या कलाकारांचा अनुभव कसा होता. एक स्मार्ट सुनबाई होऊ पाहणारी प्राजक्ता गायकवाड माझ्यासोबत आहे. हॅलो.
हॅलो.
काय सांगशील स्मार्ट सुनबाईबद्दल, काय क्युरिओसिटी आहे?
स्मार्ट सुनबाई हा नवीन चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. आम्ही सुद्धा तेवढेच सगळे एक्सायटेड आहोत. माझी पल्लवी नावाची भूमिका आहे, त्याच्यामध्ये खूप वेगळी भूमिका आहे, खूप मेहनत घेतलेली आहे या भूमिकेसाठी. दिसायला खूप सिम्पल असली तरीही एक इंटरेस्टिंग सीन्स काही काही आहेत, तर त्याच्यासाठी कधी पाण्यात शूट होतं, कधी थंडीमध्ये शूट होतं, कधी वाऱ्यात शूट होतं आणि जे लोकेशन होतं ते सुद्धा खानदेशमध्ये होतं. त्यामुळे भरपूर प्रचंड उन्हाळा, ऊन, तापमान आणि त्याच्यामध्ये आम्ही शूटिंग केलं, पण छान वाटलं.
काय सांगशील पल्लवीमध्ये काय असं नवीन आहे जे तू याआधी नाही अनुभवलेलं?
खूप स्वीट सिम्पल पल्लवी आहे आणि तिच्या वाट्याला जे काही येतं त्या फिल्ममध्ये तर ते खूप थोडंसं प्रेक्षकांना असं सॅड फील करवणारं आहे, पण त्याच्यामधून जी काही स्टोरी पुढे घडते ती खूप इंटरेस्टिंग आहे, एक छान मेसेज देणारी आहे. मला खात्री आहे की जी मी ही पल्लवी भूमिका साकारते ती प्रेक्षकांना खूप आवडेल आणि छान वाटेल त्यांना.
एवढी मोठी कास्ट आहे आत्ता मूवीमध्ये, उषाताईंसोबतचा अनुभव कसा होता?
खूप छान आहेत. उषाताई माझ्यासाठी खरंच खूप एक आदर्श आहेत, कारण त्यांनी इतकं काम केलं, इतका एक्सपिरियन्स मोठा आहे त्यांचा. एक बेस्ट डान्सर आहेत, बेस्ट ॲक्ट्रेस आहेत त्या आणि त्यांचा सपोर्ट कायम ईच अँड एव्हरी सीन करताना होता. म्हणजे आम्ही भरपूरदा नाईट शूट केलेला आहे, तर त्यामुळे तो जो काही त्यांचा उत्साह, त्यांची एनर्जी होती ती फार कमाल होती आणि ते सपोर्ट करत होते आम्हाला प्रत्येक सीनला की हे असं नाही असं करू शकता. इव्हन डान्सच्या पण जे काही आमचे शूटिंग्स होते ते 2-3 दिवस आम्ही सलग डान्स शूट करत होतो, तर मग तिथे उषाताईंची खूप मदत झाली. त्या अशा सपोर्ट करायचा की नाही तुम्ही छान करतेस किंवा मस्त करतेस, तुझं एक्सप्रेशन छान आहे, तू छान दिसतीयस वगैरे, की जेणेकरून एक हुरूप येतो माणसाला आणि अजून छान काम होतं.
बरोबर. तुझ्यासाठी स्मार्ट सुनबाई कशी असावी?
मी आता खरं तर हे नवीन आहे माझ्यासाठी नातं स्मार्ट सुनबाईचं, पण मला असं वाटतं की एक छान म्युच्युअल अंडरस्टँडिंग असावं, समजून घेणारी असावी. आणि मी जरी आत्ता ह्या नवीन नात्यामध्ये पडत असले तरीही एक भूमिका मी साकारलेली आहे महाराणी येसुराणी साहेबांची, त्यासुद्धा एक छान सुनबाई होत्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या. त्यामुळे मला असं वाटतं की एक स्नुषा, एक छान स्नुषा म्हणजे छान सुनबाई म्हणून जर आपल्याला कोणी म्हणजे त्यांचा आदर्श घ्यायचा असेल तर मी असं म्हणेन नक्कीच की महाराणी येसुराणी साहेब या एक बेस्ट स्नुषा होत्या.
प्रेक्षकांना काय सांगशील चित्रपटाबद्दल?
खरं तर कलाकार हे फार मेहनत घेऊन चित्रपट बनवत असतात किंवा सगळेच खरं तर टेक्निशियन्स असतील, मेकअप दादा असतील, हेअर दिदी असतील, सगळेच खरं तर फार छान मेहनत घेऊन प्रत्येक चित्रपट बनला जातो. तर मला असं वाटतं की प्रेक्षकांनी सुद्धा तेवढीच दाद द्यावी आणि खऱ्या अर्थानं एक छान सोशल मेसेज देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर आवर्जून सगळे तुम्ही म्हणजे सहकुटुंब सहपरिवार जाऊन थिएटरमध्ये हा चित्रपट बघावा ही विनंती करते.
Thank you, तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
Sayali Deodhar आपल्यासोबत आहेत. हॅलो, काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल चित्रपटातल्या?
हाय. गंगा नावाचं पात्र करते मी. म्हणजे अर्थातच जसं चित्रपटाचं नाव आहे स्मार्ट सुनबाई, ती स्मार्ट सुनबाई त्या चित्रपटातली मी आहे. आणि कसा ती तिचा स्मार्टनेस वापरते आणि एका मोठ्या सिच्युएशन मधून सगळ्यांना ती बाहेर काढते, अशी ती एकंदरीत स्टोरी आहे.
महिलांच्या सक्षमीकरणावर असा हा चित्रपट आहे, त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे?
महिलांच्या सक्षमीकरणावर म्हणजे मला असं वाटतं की आजकालच्या स्त्रिया खूप त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा, प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा खूप पुढे गेलेल्या आहेत आणि प्रत्येक स्त्री ही स्वतःमध्ये एक ताकद घेऊन, एक आत्मविश्वास घेऊनच जगतीये. पण त्यालाच एक काय म्हणतात, थोडासा पुश देण्याचा प्रयत्न, किंवा कधी कधी आपण आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा असं जरा निवांत होऊन जातो, मग आपल्याला अचानक लक्षात येतं की अरे नाही, माझी 4 कामं करायची राहिली आहेत. तो मला वाटतं हा एक जो पुश गरजेचा असतो तो ह्या चित्रपटामुळे मिळेल.
असा एखादा सीन जो तुला करताना आणि प्रेक्षकांना बघताना आवडेल?
मी ॲक्शन सिक्वेन्स केलेला आहे आणि तो मला करतानाच खूप मजा आली आहे. मला I hope बघताना सुद्धा प्रेक्षकांना मजा येणार आहे. आणि अजून एक आहे की ज्याच्यात मी आणि संतोष आम्ही बोटमधनं फिरतोय आणि एकाचा पाठलाग करतोय असा सिक्वेन्स आहे, तर तोही खूप कमाल झाला आहे.
आता तू सिरियल्स वगैरे, आत्ताच तुझी सिरियल संपली आहे लग्नाची बेडी. रिअल आणि रील सायली या दोघातला फरक काय आहे?
म्हणजे कुठल्या रील मधल्या म्हणतेस तू? सिरियल मधली?
कुठली सिरियल मधली, मूवी मधली आणि आत्ताची तू दिसतीस ती.
ओके, सिरियल मधली जे सिंधू जे कॅरेक्टर माझं होतं, तर सिंधू आणि मी बऱ्यापैकी सिमिलर होतो. ती पण धडाडीची होती, स्वतःची तिला मतं होती, फार कोणाचं कोणी कोणी काही सांगितलंय म्हणून ते ऐकून वागणारी अशी ती नव्हती. आणि मीही अगदी तशीच आहे, मला माझी स्वतःची मतं आहेत, मला जोपर्यंत एखादी गोष्ट पटत नाही तोपर्यंत मी ती करत नाही.
आणि म्हणजे जर कोणी सांगितलं की हे असं करू नकोस, तर ते का करू नकोस, त्याच्यामागे काय कारण आहे, हे कारण मी ऐकून घेते, ते मला पटलं तर मी ते ऐकते, नाही तर मी ते ऐकत नाही.
स्मार्ट सुनबाई ह्याची डेफिनेशन काय सांगशील?
स्मार्ट सुनबाई तीच असेल मला वाटतं जी मनात कुठलीही गोष्ट न ठेवता उघडपणे सगळ्या गोष्टी बोलत असेल आणि इतरांचं मन राखता राखता स्वतःची कुठेतरी घुसमट होतीये का ह्याचा विसर न पडू देणारी ही स्मार्ट सुनबाई असेल.
चित्रपटाबद्दल काय सांगशील?
चित्रपटाबद्दल मी एवढंच सांगेन की 21 नोव्हेंबरला स्मार्ट सुनबाई हा सिनेमा रिलीज होतोय. सगळ्यांनी नक्की थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघा आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आम्हाला सोशल मीडियावर नक्की कळवा.
तर या होत्या स्मार्ट सुनबाई टीमसोबत काही कलाकारांशी गप्पा. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटतोय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सगळ्यांनी हा चित्रपट बघावा आणि त्यांना त्यांच्या प्रतिक्रिया कळवाव्या.